Rupali लाईव्हवर स्वागत आहे. रुपाली लाईव्ह चॅटवर स्वागत आहे.
हाय. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा आपले. व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट करा. जे कोणी लाईव्हवर आहे त्यांचं लाईव्हवर आल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Rupali लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे.
कौन सी है?
मी पळतो भोवऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगरी.
आमदार साहेब दौऱ्यावर जात असताना आमच्या घरी म्हणजेच रामभाऊंच्या घरी चहा पाण्यासाठी आले. पण अण्णांनी रामभाऊंच्या परस्परच आमदार साहेबांना तिकिटांचं निवेदन केलं. चक्क गणांनी तर तरुण मंडळाचा विचार व्हावा म्हणून झडपीच्या तिकिटाची.
ನಾನ್ ಕೇಳಲ್ಲ ಭಗವದ್ಗೀತೆ.
नमस्कार, मी रोहिणी कचरे. आतापर्यंत अनेक तुम्ही मराठी
भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल.
नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका चांगला चौकशी करामती प्रेम पैलवान. आज आमचे एक फॅन आहे.
किसी के फोन नंबर का
हे लिंबू 5ला 1, 10ला 2, लिंबू 5ला 1, 10ला 2.
5ला 5, 5ला 10, 10ला 5, 10ला 5, 10ला 5. इकडे बघा, फुकाटे फुकाटे.
हे ना, अरे काय फुकट आणलंय होय?
मालक कोण जाऊ की घरी दिवसभर बसता का इथंच?
त्याला का माणूस खात पैसाठी तोट्याचा धंदा कुणी सांगितलाय?
वाटा झाला चल, टाकीचं दोन चार फोन झाले, लवकर बोलावले घरी. चला इकडे बोला, फुकट फुकट.
हे कोणत्या पण धंद्याचं मार्केटिंग स्मार्ट वर्क करायचं, स्मार्ट वर्क. हे भारी माल, भारी माल, भारी माल.
तुम्हीच येता मग.
तिकडे झाली ती बघा.
हे लिंबू 5ला 1, 10ला 2, लिंबू 5ला 1, 10ला 2.
5ला 5, 5ला 10, 10ला 5, 10ला 5, 10ला 5.
5ला 2, 5ला 10 म्हणे.
इकडे बघा, फुकाटे फुकाटे.
हे ना, अरे काय फुकट आणलंय होय?
बघा गावले.
माल फुकून जाऊ की घरी. दिवसभर बसता का इथंच?
मला का माल खपवायसाठी कोट्याचा धंदा कुणी सांगितलाय?
वाटा झाला. चल, काकीचं दोन चार फोन झाले, लवकर बोलावले घरी. चला इकडे बोला, फुकाट फुकाट फुकाट.
हे कोणत्या पण धंद्याचं मार्केटिंग स्मार्ट वर्क करायचं, स्मार्ट वर्क. हे भारी माल, भारी माल, भारी माल.
तुम्हीच येता मग.
<laughs> एक नंबर.
उड़े जब जब जुल्फे तेरी, उड़े जब जब जुल्फे तेरी, कंवारियों का दिल.
कुठे गेले?